हॅलो डिअर स्टुडंट्स, आज आपण तुमच्या दहाव्या पाठाचा, ज्याचं नाव आहे माहिती संप्रेषण तंत्रज्ञान प्रगतीची नवी दिशा, या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. यापूर्वीच्या भागामध्ये आपण तो जो काही पाठ होता तो अगदी व्यवस्थितपणे थोडक्यामध्ये संगणकाबद्दलची माहिती किंवा सध्याचं जे काही जग आहे तर ते संगणकाचं जग म्हणून ओळखलं जातं, तर त्यामधल्या वेगवेगळ्या प्रक्रिया, क्रिया याच्याबद्दलची माहिती आपण मिळवली. आजच्या भागामध्ये आपण त्याचा स्वाध्याय पाहणार आहोत. तर चला आपला वेळ वाया न घालवता आपण आपल्या स्वाध्यायाला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, प्रश्न क्रमांक एक आपल्याला देण्यात आलेला आहे की आपल्याला रिकाम्या जागी योग्य शब्द लिहून विधाने पूर्ण करायची आहेत. पण विधाने पूर्ण करण्याबरोबरच आपल्याला त्यांचं समर्थन सुद्धा करायचं आहे. पहिलं विधान बघा की संगणकावर काम करताना मेमरीमधील माहिती आपण वाचू शकतो, तर डॅश डॅश मेमरीमध्ये आपण इतर प्रक्रिया करू शकतो. तर इंटरनल आणि प्रायमरी मेमरीमध्ये आपण इतर प्रक्रिया करू शकतो, कारण प्रक्रिया सीपीयू मध्ये केल्या जातात, प्रायमरी मेमरी सीपीयू मध्ये असते. त्यानंतर दुसरं बघा की शास्त्रज्ञांच्या शोधाबद्दल चित्रे तसेच व्हिडिओचं सादरीकरण करताना डॅश डॅशचा वापर करता येईल. कशाचा? तर मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉइंटचा वापर करता येईल, कारण पॉवर पॉइंटमध्ये एकाच स्लाइडवर मजकूर, चित्रे, व्हिडिओ घेता येतात. तिसरा मुद्दा की प्रयोगामध्ये प्राप्त झालेल्या संख्यात्मक माहितीवर प्रक्रिया करून तक्ते तसेच आलेख तयार करण्यासाठी मायक्रोसॉफ्ट एक्सेल वापरतात. आपल्याला ठाऊक आहे की मायक्रोसॉफ्ट एक्सेलच्या मदतीने विविध प्रकारचे आलेख, चार्ट्स करण्याची, तयार करण्याची सोय असते. त्यानंतरचं पुढचं विधान आहे की पहिल्या पिढीतील संगणक डॅश डॅशमुळे बंद पडत होते. पहिल्या पिढीतलं जे काही संगणक होतं ज्याचं नाव होतं इव्हॅक, ओके, तर जे काही इव्हॅक संगणक होतं तर ते सातत्यानं बंद पडायचं. त्यामागचं कारण म्हणजे उष्णतेची निर्मिती, कारण पहिल्या पिढीत निर्वात नलिका वापरल्यानं, निर्वात नलिका म्हणजेच व्हॅक्यूम ट्यूब्स, तर मोठ्या प्रमाणात विजेचा वापर होत असे आणि विजेच्या विजेच्या जादा वापरामुळेच, मोठ्या प्रमाणात वीज वापरल्यामुळेच प्रचंड प्रमाणात उष्णता निर्माण होऊन निर्वात नलिका तापल्यानं निकामी होत असत. परिणामी संगणक पटकन बंद पडायचा. त्यानंतरचं पाचवं विधान आहे की संगणक विद्युत पुरवठा दिला नसेल तर त्याचं कार्य चालणार नाही. असं का होईल? कारण संगणक हे एक इलेक्ट्रॉनिक साधन असून त्याचं कार्य सुरू राहण्यासाठी विद्युत पुरवठ्याची आवश्यकता असते. आता या ठिकाणी आपला जो काही पहिला प्रश्न होता तो संपतो. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. आपल्याला इथे या ठिकाणी देण्यात आलेले जे काही प्रश्न आहेत तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. पहिला प्रश्न आहे अ की विज्ञान आणि तंत्रज्ञानातील माहिती संप्रेषणाची भूमिका व महत्त्व स्पष्ट करा. संपूर्ण पाठामध्येच आपण विज्ञान आणि तंत्रज्ञानामधील माहिती संप्रेषणाची भूमिका आणि त्याचे जे काही महत्त्व आहे ते समजून घेतलं, पण तरी सुद्धा आपल्याला थोडक्यामध्ये ते लिहावं लागणार आहे.
सुरुवातीला बघा याचं उत्तर काय असेल. विज्ञान आणि तंत्रज्ञानामधील माहिती संप्रेषणाची भूमिका विज्ञान तंत्रज्ञानामुळे विज्ञान विषय शिकणे अधिक सुलभ व समृद्ध झालं आहे. सिम्युलेशनच्या मदतीने धोकादायक व महागडे प्रयोग विद्यार्थ्यांना करून दाखवण्यासाठी विज्ञान तंत्रज्ञान उपयुक्त ठरत आहे. विद्यार्थ्यांना घर बसल्या प्रयोगाची कृती स्वतः करण्यास व पाहण्यात उपयुक्त ठरत आहेत. पुढे बघा, विज्ञान आणि तंत्रज्ञानातील माहिती संप्रेषणाचं महत्त्व काय, तर खूप मोठं महत्त्व आहे. बरेचसे त्याचे उपयोग आपल्याला दैनंदिन व्यवहारामध्ये, रोजच्या आयुष्यामध्ये सुद्धा पाहायला मिळतात. पहिल्यांदा बघा, पहिलं महत्त्व आहे की शास्त्रीय माहिती जमा करणं. तर जी काही शास्त्रीय म्हणजे वैज्ञानिक माहिती आहे तर ती ॲक्युरेटली जमा करणं आंतरजाल, न्यूज ग्रुप, ब्लॉग, यूट्यूब यासारख्या आधुनिक साधनांच्या मदतीनं शास्त्रीय माहिती उपलब्ध होते. उदाहरणार्थ आपण जर श्वसन संस्थेबद्दलची संस्थेबद्दलची माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला वेगवेगळ्या माध्यमांद्वारे जी काही माहिती आहे ती व्यवस्थितपणे मिळून जाईल आणि तीही अगदी वैज्ञानिक दृष्टिकोनातून वैज्ञानिकांनी मांडलेली सखोल माहिती. पुढचा मुद्दा आहे सादरीकरण. तर पॉवर पॉइंटच्या मदतीनं प्रेझेंटेशन तयार करून सादरीकरणाद्वारे वैज्ञानिक संकल्पना अधिक चांगल्या प्रकारे स्पष्ट करता येतात. उदाहरणामध्ये बेडकाचा जीवनक्रम असेल तर ते पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनच्या मदतीनं आपण अगदी व्यवस्थितपणे सुटसुटीतपणे मांडू शकतो, ज्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना समजून जाईल किंवा मग तो जो काही संकल्पना आहे तर ती संकल्पना समजण्यासाठी त्यांना खूप चांगली मदत होईल. त्यानंतर अंदाज वर्तवण्यासाठी, आता कशाच्या बाबतीमध्ये आपण अंदाज वर्तवू शकतो तर बऱ्याचशा ठिकाणी आपण आपला अंदाज वर्तवू शकतो. शास्त्रीय माहितीवर प्रक्रिया करून अंदाज वर्तवण्यासाठी उपयोग होतो. उदाहरणामध्ये हवामानाचा अंदाज. त्यानंतर आहे अध्ययनास सहकार्य. सहकारी, तज्ज्ञ, शिक्षक, शास्त्रज्ञ यांच्या मदतीने शिकण्याची संधी मिळते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे आ की संगणकातील कोणकोणत्या ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचा वापर तुम्हाला वैज्ञानिकांचा अभ्यास करताना झाला, कशा प्रकारे? विज्ञानाचा अभ्यास करताना अनेक ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचा वापर केला जातो. त्यापैकी पुढील ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचा वापर मला वै विज्ञानाचा अभ्यास करताना झाला. तर आता यामध्ये बघा की विज्ञानाचा अभ्यास करताना आपण अनेक प्रकारचे काय वापरतो, अनेक प्रकारचे वेगवेगळे ॲप्लिकेशन्स वापरतो. त्याच्यापैकी पहिलं सॉफ्टवेअर आहे मायक्रोसॉफ्ट वर्ड. तर प्रात्यक्षिक कार्याचं तसं प्रोजेक्टचं लेखन करण्यासाठी आपण मायक्रोसॉफ्ट वर्डचा वापर करू शकतो. त्यानंतर मायक्रोसॉफ्ट एक्सेल, तर प्रयोगाचं गणन करण्यासाठी व आलेख काढण्यासाठी या मायक्रोसॉफ्ट एक्सेलचा वापर करतात. त्यानंतर आहे मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉइंट, आकर्षक मनोरंजक सादरीकरण तयार करण्यासाठी.
त्यानंतर येतात ब्राउझर्स. तर अनेक ब्राउझर्सपैकी मला क्रोम ब्राउझरचा नियमित उपयोग होतो. विविध वेबसाईटमधली माहिती शोधणं, विज्ञानविषयक घटकाशी निगडीत माहितीचं संकलन करणं इत्यादी माहिती या ब्राउझरच्या साहाय्यानं मला मिळवता येते. मग तुम्हाला जी माहिती हवी ती तुम्हाला शक्य त्या वेळेला मिळते. आणि शेवटचं आहे यूट्यूब, ज्याद्वारे तुम्ही आता सध्या अभ्यास करताय यूट्यूबच्या माध्यमातून. तर यूट्यूबवर उपलब्ध असलेल्या विविध व्हिडिओच्या साहाय्यानं विविध घटकांवरील माहिती प्रत्यक्षपणे सहज पाहायला मिळते. आता त्यानंतरचा प्रश्न आहे ई की संगणकाचं कार्य कशा पद्धतीनं चालतं. संगणकाचं जे काही कार्य आहे तर ते कशा पद्धतीनं चालतं, त्यामध्ये बघा की संगणकाचं कार्य तीन टप्प्यांमध्ये चालतं, प्रोसेस, इनपुट आणि आउटपुट. इनपुट म्हणजे काय, तर इनपुट डिव्हाइस मार्फत संगणकास माहिती पुरवली जाते. त्यामध्ये कीबोर्ड, मॉनिटर असे वेगवेगळे इनपुट डिव्हाइसेस येतात. पुरवलेल्या माहितीवर सीपीयू मध्ये बसवलेला प्रोसेसर प्रक्रिया करतो. त्यानंतर प्रक्रिया झाल्यावर तयार झालेलं उत्तर आउटपुटमध्ये डिव्हाइस मार्फत वापरकर्त्यास मिळतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे ई की संगणकातील विविध सॉफ्टवेअरचा वापर करताना कोणती काळजी घेणं आवश्यक आहे. तर अधिकृत परवानाधारक सॉफ्टवेअरची परवानगी घेऊनच वापर करावा. फ्री सॉफ्टवेअर शिवाय इतर परवानाधारक अधिकृत सॉफ्टवेअरचं सॉफ्टवेअरच इन्स्टॉल करावे. अधिकृत स्रोताद्वारे माहिती ॲक्सेस करावी. इतरांच्या फाईल्स त्यांच्या परवानगीशिवाय ॲक्सेस करू नयेत. सायबर लॉचा भंग होणार नाही या दृष्टीने अधिकृत मार्गानेच वैध सॉफ्टवेअरची खरेदी करून त्याचा वापर करावा. त्यानंतर पुढे बघा की पुढचा प्रश्न आहे उ, माहिती संप्रेषणाची विविध साधनं कोणती आहेत? वैज्ञानिकांच्या सॉरी विज्ञानाच्या संदर्भात त्याचा कसा वापर केला जातो? तर वेगवेगळे आहेत. दूरध्वनी, मोबाईल, संगणक, रेडिओ, दूरदर्शन, आंतरजाल, ईमेल, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग इत्यादी माहिती संप्रेषण तंत्रज्ञानाची साधनं आहेत. पहिला आहे मोबाईल. तर विज्ञानविषयक व्याख्यानं, शैक्षणिक संस्थांना भेटी, त्यांचं ध्वनिमुद्रण व चित्रीकरण करून पुन्हा ते ऐकलं व पाहिलं जातं. विज्ञानविषयक माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी याचा वापर केला जातो. पुढे आहे संगणक. तर विज्ञानविषयक माहिती साठवून ठेवणं, सादरीकरण करणं, आलेखांची निर्मिती करणं इत्यादीसाठी संगणक या साधनाचा वापर केला जातो. त्यानंतर आहे आंतरजाल, ज्याला आपण इंटरनेट म्हणतो. संगणक आणि आंतरजालाद्वारे विज्ञानविषयक माहिती मिळवणं, विविध वेबसाईट्सना भेटी देणं व आवश्यक माहिती व चित्र कॉपी करून घेणं.
वैज्ञानिक प्रयोग व कृतींचं निरीक्षण करणं. या ठिकाणी आपला जो काही दुसरा प्रश्न होता तो संपतो. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तिसरा प्रश्न आहे गतीचे नियम. पाठातील प्रश्न क्रमांक चार वर दिलेल्या सारणीतील माहितीच्या आधारे अमर, अकबर व अँथनी यांच्या गतीचा अंतरकाल आलेख स्प्रेडशीटचा वापर करून काढा. तो काढताना तुम्ही कोणती काळजी घ्याल तर अशा पद्धतीने तुम्हाला स्प्रेडशीट वापरावी लागेल. एक्स चा एक्स अक्षावर आपण काल लिहू तर वाय अक्षावर आपण अंतर दाखवू. त्यानंतर बघा की सारणीमध्ये घड्याळी वेळ दिली आहे त्याऐवजी तासांमध्ये झिरो, झिरो पॉईंट पाच, एक पॉईंट पाच, दोन, दोन पॉईंट पाच याप्रमाणे कालावधी घेऊ. तिसरं बघा की वर्कशीटमध्ये माहिती भरून झाल्यानंतर आलेख काढावयाचा सर्व मजकूर शीर्षकासह निवडू. त्यानंतर इन्सर्ट टॅबवर क्लिक करून इन्सर्ट चार्टवर क्लिक करू आणि शेवटचा लाईन हा चार्ट प्रकार व लाईन विथ मेकर्स नमुना निवडू. या ठिकाणी आपला जो काही तिसरा प्रश्न होता तोही संपतो. आता आपण चौथ्या प्रश्नाकडे वळूया. चौथा प्रश्न आहे की संगणकाच्या विविध पिढ्यांमधील फरक स्पष्ट करा, त्यासाठी विज्ञान कसं कारणीभूत आहे हेही आपल्याला या ठिकाणी लिहायचे. एक मिनिट, तर इकडे बघा तुम्हाला व्यवस्थितपणे पाहायला मिळेल. ओके, तर हा जो काही टेबल आहे तो व्यवस्थितपणे समजून घेण्याचा प्रयत्न करा. या टेबलमध्ये तुम्हाला तपशील, पहिली पिढी, दुसरी पिढी, तिसरी पिढी, चौथी पिढी आणि पाचवी पिढी दिलेली आहे. पहिल्यांदा पहिल्या पिढीचा कालखंड, दुसऱ्या पिढीचा कालखंड, तिसऱ्या पिढीचा कालखंड काय, चौथ्या पिढीचा कालखंड आणि शेवटी पाचव्या पिढीचा कालखंड. तर पहिल्या पिढीचा कालखंड येतो एकोणीसशे शेहेचाळीस ते एकोणीसशे एकोणसाठ, दुसऱ्या पिढीचा कालखंड येतो एकोणीसशे एकोणसाठ ते एकोणीसशे त्रेसष्ट, तिसऱ्या पिढीचा कालखंड आहे एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर, त्यानंतर चौथी पिढी येते, चौथ्या पिढीचा कालखंड एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे नव्वद आणि शेवटची पाचवी पिढी जी की आपण आतापर्यंत वापरतोय ती म्हणजे एकोणीसशे नव्वद ते आजपर्यंत. मग याच्यामधले मुख्य घटक काय काय? पहिल्या पिढीमध्ये निर्वात नलिका, दुसऱ्या पिढीमध्ये ट्रान्झिस्टर, तिसऱ्या पिढीमध्ये इंटिग्रेटेड सर्किट्स, चौथ्या पिढीमध्ये काय येतात मायक्रोप्रोसेसर आणि आपली पाचव्या पिढीमध्ये काय असतात हे तुम्हीच सांगा किंवा मग लक्ष द्या की पॅरलल प्रोसेसिंग किंवा नेटवर्किंग. मग आता त्यांचे इनपुट डिव्हायसेस काय काय होते बघा. पहिल्या पिढीमध्ये पंच कार्ड होता, दुसऱ्या पिढीमध्ये सुद्धा पंच कार्ड होता, तिसऱ्या पिढीमध्ये फक्त कीबोर्ड होता, चौथ्या पिढीमध्ये कीबोर्ड आणि माऊस होता, पण पाचव्या पिढीमध्ये मात्र त्याच्यामध्ये बदल झाले खूपसे. कीबोर्ड, माऊस, स्कॅनर इत्यादी वेगवेगळे त्या ठिकाणी डिव्हायसेस आले. त्यानंतर चौथी पिढी बघा, चौथ्या पिढीमध्ये थंड करण्यासाठी एसीची गरज पडायची, तर पहिल्या पिढीमध्ये पडायची, दुसऱ्या पिढीमध्ये सुद्धा पडायची, तिसऱ्या पिढीमध्ये सुद्धा पडायची, पण चौथ्या पिढीमध्ये मात्र तसं व्हायचं नाही, एसीची गरज पडायची नाही. पाचव्या पिढीमध्ये तर मुळातच नाही.
त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे काय, भाषा. तर पहिल्या पिढीमधली भाषा ही मशीन लँग्वेज होती, दुसऱ्या पिढीमधली भाषा मशीन व असेंब्ली लँग्वेज कोबोल होती, तिसऱ्या पिढीमधली भाषा ही हाय लेवल प्रोसेसिंग लँग्वेज होती ऑपरेटिंग सिस्टीममध्ये, चौथ्या पिढीतली लँग्वेज ही ग्राफिकल युजिंग इंटरफेस होती आणि शेवटची ग्राफिकल युजर युजर इंटरफेस होती. जसा जसा कालखंड पुढे जात आहे तसा तसा संगणकाचा आकार, किंमत व देखभाल खर्च कमी होत आहे आणि संगणकाचं काम करण्याचा वेग व साठवण क्षमता म्हणजेच मेमरी वाढत आहे. संगणकातील या बदलांमागे विज्ञानात लागणारे नवनवीन शोध कारणीभूत ठरत आहेत. या ठिकाणी आपला जो काही चौथा प्रश्न होता ज्यामध्ये आपल्याला संगणकाच्या वेगवेगळ्या पिढ्यांबद्दलची माहिती थोडक्यात मिळवायची होती ती आपण मिळवलेली आहे. तर आता आपण जो काही तुमचा पाचवा प्रश्न आहे तर त्याच्याकडे वळूया. पाचवा प्रश्न काय म्हणतोय बघा, की तुमच्याजवळ असणारी माहिती इतरांना देण्यासाठी तुम्ही कोणत्या कोणत्या माहिती संप्रेषण साधनांची मदत घ्याल. तर स्वतःजवळची असणारी माहिती इतरांना देण्यासाठी पुढील माहिती संप्रेषण साधनांची मदत घेऊ. पहिल्यांदा बघा, संगणक व नेटवर्किंग या साधनांच्या मदतीनं ब्लॉग, फोरम, चॅटिंग, ईमेल, इतर सोशल मीडिया जसं फेसबुक, व्हॉट्सअप इत्यादीच्या माध्यमातून आपण मदत घेऊ शकतो. त्यानंतर दूरध्वनी व मोबाईल या साधनांच्या मदतीनं संभाषणात्मक किंवा मजकूर व्हिडिओ स्वरूपात माहितीची देवाणघेवाण आपण करू शकतो. तिसरं बघा की दूरदर्शन या साधनाच्या माध्यमातून चर्चा, वादविवाद यामध्ये सहभागी होऊन माहितीची देवाणघेवाण करता येते. चौथा आहे की मोबाईल व संगणकावर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि शेवटचा संगणकावर स्काईपच्या साहाय्याने. या ठिकाणी आपला जो काही पाचवा प्रश्न होता तोही संपतो. आता आपण सहाव्या प्रश्नाकडे वळूया. सहावा प्रश्न आहे, माहिती संप्रेषण तंत्रज्ञानाचा वापर करून पाठ्यपुस्तकातील किमान तीन घटकांवर तुम्हाला पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन तयार करायचं आहे आणि ते करताना तुम्ही कोणते टप्पे वापराल तर त्यांचा ओघ तक्ता म्हणजे फ्लो चार्ट तुम्हाला या ठिकाणी बनवायचा आहे. पहिल्यांदा बघा, घटक निवडून त्यासाठी लिखित स्लाइड्स कागदावर तयार करून ठेवा. दुसरा की आवश्यक चित्रे आंतरजालावरून डाउनलोड करून आकृती, तक्ते हे एका फोल्डरमध्ये योग्य क्रम लावून सेव्ह करून ठेवू. तिसरा मुद्दा की होम टॅबवरून न्यू स्लाइड पर्यायावर क्लिक करून आवश्यकतेनुसार योग्य प्लेस होल्डरची स्लाइड निवडू. त्यानंतरचा चौथा मुद्दा की योग्य मजकूर व चित्र ॲड करून स्लाइडचं फॉर्मॅटिंग करू. त्यानंतर शेवटचा की प्रत्येक स्लाइडला योग्य व आकर्षक ट्रान्झिशन आणि ॲनिमेशन इफेक्ट देऊ. सांगितल्याप्रमाणे तुम्ही स्वतः पाठ्यपुस्तकातील तीन घटकावर पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन तयार करा, ज्यामुळे प्रत्यक्षामध्ये तुम्हाला पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन कशा पद्धतीने वापरायचं याचं ज्ञान मिळेल, याची तुम्हाला माहिती त्या ठिकाणी मिळेल.
आता आपण या स्वाध्यायामधला जो काही शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक सात याच्याकडे वळूया. प्रश्न क्रमांक सात असा आहे की संगणकाचा वापर करत असताना तुम्हाला कोणकोणत्या तांत्रिक अडचणी आल्या, त्या सोडवण्यासाठी तुम्ही काय काय केलं. तर संगणकाचा वापर करत असताना मला खालील तांत्रिक अडचणी आल्या. पहिल्यांदा आलेली अडचण काय की पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन तयार करत असताना अचानक वीज खंडित झाल्यामुळं तयार केलेली सर्व माहिती नष्ट झाली. त्याच्यावरती केलेला उपाय काय की संगणकात माहिती भरत असताना वरचेवर तयार केलेली माहिती सेव्ह केली, तसेच संगणकाला सी पी यू जोडून घेतलं, त्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झाला तरी काही काळ माहिती सेव्ह करण्या करणे शक्य झालं. दुसरी आलेली अडचण काय की फोटो अपलोड करत असताना फोटो अपलोड होत नव्हता. त्यावर केलेला उपाय काय की फोटोची साईज आणि फॉर्मॅट बदलला. तिसरी आलेली अडचण की अभ्यासक्रमाशी संबंधित व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओ स्पष्ट दिसत नव्हता. यावरती केलेला उपाय काय की व्हिडिओच्या वरच्या उजव्या कोपऱ्यात असलेल्या तीन उभ्या डॉट्सला टच करून व्हिडिओ व्हिडिओची क्वालिटी वाढवून घेतली. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपला हा जो काही माहिती संप्रेषण तंत्रज्ञान नावाचा पाठ आहे, प्रगतीची नवीन दिशा नावाचा पाठ आहे, तर याचा जो काही स्वाध्याय आहे तो या ठिकाणी संपतो. यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर लगेच कमेंट करा किंवा मग जो काही आपला ऑफिशियल नंबर आहे त्यावरती तुम्ही मेसेजच्या स्वरूपात तुमच्या अडचणी विचारू शकता. तशाच पद्धतीने आपले बरेचसे सोशल मीडिया अकाउंट्स आहेत, तर त्याचे सुद्धा लिंक्स तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील, त्याही ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, यापुढील पाठांचे अशाच पद्धतीने स्वाध्याय पाहण्यासाठी, पुढील पाठ पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावं लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला इयत्ता नववी विज्ञान या फोल्डरमध्ये सर्व व्हिडिओज मिळतील, तर ते पहा, त्यांचा व्यवस्थितपणे अभ्यास करा, काळजी घ्या स्वतःची. Bye guys, take care, see you again later in next session.